कडवी मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. निनाई परळी तालुका शाहूवाडी येथील कडवी मध्यम प्रकल्प 100% भरलेला आहे, ज्यामुळे कडवी नदीच्या पाणीपातळीत कमालीची वाढ झाली आहे. सध्या सांदव्यातून 110 क्युसेक तर विद्युतगृहातून 240 क्युसेक असा एकूण 350 क्युसेक प्रतिसेकंद वेगाने पाणी कडवी नदीपात्रात सोडलं जात असून पावसाचा जोर कायम असल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता खंडेराव गाडे यांनी ही माहिती दिली आहे. यापूर्वी कडवी धरण पूर्ण भरले असते, परंतु पावसाचा जोर वाढल्याने पाणीसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी धरण प्रशासनाने पाणीपातळी 99% स्थिर ठेवली होती. संततधार पावसामुळे पाणीसाठ्यात लक्षणीय वाढ झाली आहे. कडवी प्रकल्प ओव्हरफ्लो झाला आहे. कडवी धरणाची पाणी साठवण क्षमता 2.515 TMC असून धरण 100% भरलेलं आहे. गेल्या 24 तासात 54 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आतापर्यंत धरण पाणलोट क्षेत्रात 1857 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. गतवर्षीच्या 2066 मिलीमीटर पावसाच्या तुलनेत यावर्षी पाऊस कमी आहे. धरणाची सध्याची पाणीपातळी 601.25 मीटर असून पाणीसाठा 71.240 दलघमी एवढा आहे. धरणात 547 क्युसेक पाण्याची आवक होत आहे. Bureau report, SBN Marathi, Shahuwadi.